पनवेल व उरण तालुक्यातील प्रकल्पग्रस्त शाळांना भूखंड देण्याची मागणी काँग्रेसचे रायगड जिल्हा अध्यक्ष महेंद्र घरत यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे केली आहे. सिडको प्रकल्पात बाधित झालेल्या शैक्षणिक संस्था चालवित असलेल्या शाळांना भूखंड मिळण्याबाबत 2 वर्षापूर्वी सिडको प्रशासनाकडून प्रकल्पग्रस्तांसाठी निविदा काढण्यात आल्या होत्या. प्रकल्पग्रस्तांच्या अनेक संस्थांनी निविदांसाठी लागणाऱ्या कागदपत्रांची पूर्तता करूनही सिडकोकडून नंतर रद्द करण्यात आल्या होत्या. त्यानंतर त्याकडे कोणीही लक्ष दिले नाही. याबाबत घरत यांनी सिडकोकडे पाठपुरावा करत आहेत, परंतु सिडको व्यवस्थापन पाहिजे तितके लक्ष देताना दिसत नाही. त्यामुळे कामगार नेते तथा रायगड काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष महेंद्र घरत यांनी मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांची विधानभवनात भेट घेऊन निवेदन दिले आहे व या प्रश्नाकडे लक्ष घालण्याची विनंती केली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून सकारात्मक प्रतिसाद असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले.